वाल्मिकला राजाश्रय देणारे मंत्रिमंडळात का? जितेंद्र आव्हाडांनी राज्य सरकारला हा सवाल केलेला आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरून आव्हाडांनी हा सवाल केलाय. वाल्मिक कराड खास असल्याचं मुंडेंनी म्हटलेलं होतं, त्यावरच आता जितेंद्र आव्हाडांनी हे सवाल उपस्थित केले. त्यांच्याशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
वाल्मिक कराड ज्यांच्यावरती तुम्ही आधीपासूनच खरं तर आक्रमकपणे भूमिका मांडत होते, तेच मुख्य सूत्रधार असल्याचं काल सीआयडीच्या चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तरी देखील dhananjay munde यांच्या संदर्भात कोणतेही निर्णय हे घेण्यात आलेले नाही.
बघा, असं आहे की माझ्या अंदाजाने मी आणि संदीप क्षीरसागर पहिले होतो ज्यांनी ही गोष्ट स्पष्टपणाने सांगितली की या खुनाचा सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे. तेव्हा चांगले चांगले लोक आमची टिंगलटवाळी करायचे. आज जेव्हा CIDने सांगितलं की सूत्रधार हाच आहे आणि त्याच्यामध्ये खूप काही पुढे आणलंय त्यांनी की कसा खून करताना हा बघत होता, कसे व्हिडिओ ऑन होते, हा व्हिडिओ लांबनं बघत होता, असा विकृत नीच प्रवृत्तीचा माणूस आणि त्याला हा माझा खास माणूस आहे. हे सगळं चालू असताना dhananjay munde कायम काय बोलायचे, वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे. मग अशा या खास माणसाला राजश्रय देणाऱ्या धनंजय मुंडेंना आपण मंत्रिमंडळात ठेवले कशाला? दुसरीकडे सरकारच्या मालमत्तेची फसवणूक करून इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, आर्थिक दुर्बल घटकातली घरं घेणं हे शोभतं का हो मंत्र्याला? तेव्हा तरी ते गरीब होते का? आणि यांच्यावरती न्यायालयाने ठपका ठेवला तरी तुम्ही त्यांना मंत्रिमंडळात ठेवताय?
dhananjay munde यांचा राजीनामा असेल किंवा मग रोहित पवार हे नाराज असल्याच्या चर्चा ज्या पद्धतीने राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे त्या संदर्भात आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केली. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सह सीमा आडे, Zee 24 Taas, Mumbai.